कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
पंढरपूर जवळ असलेल्या कासेगाव येथे कुत्र्याच्या वादातून निर्माण झालेल्या मारहाणीच्या कारणावरून न्यायालयीन कोठडीत असणारे महादेव वाघमारे कोठडीत असताना ते आजारी पडल्याने त्यांना सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांच्या हाणामारीतून त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला प्रकरणी आज सायंकाळी 6 वाजल्यापासून महादेव वाघमारे यांचा मृतदेह तालुका पोलीस स्टेशनच्या आवारात ठेवण्यात आला होता. जोपर्यंत महादेव वाघमारे यांच्या कुटुंबाची फिर्याद नोंद होत नाही तोपर्यंत मृतदेह हलवणार नाही असा अट्टहास समस्त जमलेल्या मातंग बांधवांकडून दिसून आला. यावेळी फिर्यादीमध्ये शीतल उर्फ नवनाथ जाधव, श्रुती जाधव, महादेव जाधव, विठ्ठल राजाराम जाधव, बळीराम राजाराम जाधव, अश्विनी जाधव, दीपक जाधव, रुक्मिणी ढवरे, सोनबा ठोकळे, बाळाबाई दीपक जाधव यांच्यासह एकूण 10 जणांवर गुन्हा दाखल झाला. कलम 452, 323, 504, 506, 337, 143, 147, 148 आणि 149 सह 427 भारतीय दंड संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मयत महादेव वाघमारे यांचे वडील, पती आणि मुलगा यांनी ज्यावेळी माध्यमाशी संवाद साधताना मयत महादेव वाघमारे यांच्यावर खोटी केस करून त्यांना मारहाण करून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी मारून टाकल्याचे सांगितले. तर त्या अधिकाऱ्याची लवकरच न्यायालयीन चौकशी होऊन अधिकाऱ्यावर कारवाई होणार असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा जय भीम चित्रपटाची पंढरीत पुनरावृत्ती झाल्याची चर्चा सध्या बहुजन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे. यावेळी नगरसेवक नागेश भाऊ यादव, ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे, ॲडव्होकेट बादल यादव, नगरसेवक कृष्णा वाघमारे, माजी नगरसेवक नाना वाघमारे, माजी नगरसेवक महेश साठे, चेअरमन धनाजी साठे, वायदंडे मेंबर, याचबरोबर RPIचे विजू खरे हे देखील उपस्थित होते. पोलिसांनी गुन्हा नोंद करूनच आश्वासन दिल्यानंतर मयत महादेव वाघमारे यांचे अंत्यविधी करण्यासाठी प्रेत हलवण्यात आले आहे.
त्या मुलाला बेदम मारहाण, पोलिसांनी बेदम मारहाण करून मी चंदन शिवे आणि देवकर साहेब यांनी मारून आणलं हे आणि पोलिसांनी मारहाण केले आणि त्या पोलिसाच्या मारहाणीतही मरला माणूस, शेवट मरून गेला. आणि म्हणून
मग आता तुमची काय मागणी असणार आहे?
हां, तर त्या जी ही झाली त्या ते नवरा मेल्यामुळं ती बिचारी मोकळी पडली, तिचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. तर तिला काहीतरी शासनाने त्याकडे लक्ष द्यावं.
पोलिसांवर कारवाई व्हावी का? तुमचं काय मत आहे याबाबत?
हां, बरोबर आहे. तर या पोलिसांनी गद्दारपणानं जी कारवाई केली आहे, ते मारले या, जे त्यांच्या मारण्यामुळे ही माणूस जीव मेला या, तर त्याच्यावर कारवाई काय तर व्हावी आणि त्याला पोलिसाला खतपाणी घालणारे दुसरे लोक जे आहेत ते 5-6 जण त्यांच्यावर कारवाई व्हावी, कारण ती मुळातली गुन्हेगार आहे ते. म्हणून पहिली कारवाई त्या 6 जणांवर झाली पाहिजे आणि नंतर त्या 6 जणांची झाल्यानंतर या पोलिसावरही कारवाई झाली पाहिजे. त्यांनी जीव घेतला आहे.
माझ्या नवऱ्याचं नाव घेतलं, त्यांच्यावर खोटी केस केली. खोटी केस करून तिथं पोलिसांनी तुरुंगात मारून दवाखान्यात टाकलं. दवाखान्यात टाकल्यावर परत आम्हाला फोन केला, आमच्या दिराला फोन करून मग आमच्या दिरानं मला आम्हाला तिकडं नेलं दवाखान्यात.
केव्हा समजलं तुम्हाला या सगळ्या गोष्टी?
दुसऱ्या दिवशी समजलं.
म्हणजे मेल्यानंतर दुसऱ्यानंतर तुम्हाला समजलं?
नाही, दवाखान्यात नेल्यानंतर.
दवाखान्यात नेल्यानंतर समजलं.
हां, मग मारल्यावर परत ते सुधीत आल्यावर मी म्हणलं हे काय झाले अंगावर काळं निळं, तर म्हणलं पोलिसांनी मारले. दमानं बोल म्हणलं, परत अजून सांगितलं म्हणून मारते असं मला सांगितलंय म्हणलं पोलिसांनी.
बाजार
मग असं या 2-4 दिवस गेल्यावर त्यांनी वारलं. तर आता आम्ही गुन्हा दाखल केलाय. त्या पोलिसांना, त्या गुन्हेगारांना किती मोठी शिक्षा व्हायची आहे तेवढी त्यांना शिक्षा करा. माझा नवरा तळतळ बिन अन्नाचा बिन पाण्याचा गेलाय. माझ्या नवऱ्याच्या पोटात अन्न नव्हतं. मला भाकर दे.
बाजार.
फोन आला की महादेव वाघमारे अचानक सिरियस झाले तर म्हणून तुम्ही पाठीसनं कॉटेजला या म्हणून कॉटेजला घेऊन चाललोय. मग मी त्या टायमाला पिस्ट लावत होतो. मग मी म्हणलं वडिलाला किंवा चुलत्याला पाठवतो. मग त्या दुसऱ्या दिवशी गेलो तिथं. दुसऱ्या दिवशी मी गेलो तर त्याला चड्डीवर आणि बलनावर त्याला बस झोपला होता ते. मग त्या मी म्हणलं अण्णा काय झालंय या अंगाला तुझ्या असं का बनायचं? तर ती रडायला लागला. ती मला रडू नका म्हणलं, 2 दिवसात तुला बाहेर काढतो म्हणलं. काय झाले म्हणलं सांग मला. तर म्हणला मला पोलिसांनी मारलंय म्हणला. म्हणला तेवढं तू तेवढं कोणाला म्हणू नका म्हणला बाहेर.
आणि
आणि जे दुसरा आरोपी आहे ते मला वैयक्तिक मानला होता की ह्या तीन आरोपी जे आहेत ना, त्या तिघांना बी माझी मी वैयक्तिक मारत असतो म्हणला, मला माझ्या देखत ती म्हणलेला आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.